धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा आणि वाशी या तिन्ही तालुक्यामध्ये मोठी अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टीला आता महिना पूर्ण होतोय. दीपावलीचा सण सुरू आहे. परंडा तालुक्यातील लाखी गावामध्ये आता आपण आहोत. मात्र या गावामध्ये दीपावली साजरी होती का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. गावामधील जवळजवळ पन्नास घरामध्ये या नदीचं, जी बाणगंगा नदी या गावाच्या शेजारी आहे, या नदीचं पाणी गेलेलं होतं आणि मोठं नुकसान या गावचं झालं होतं. ही दीपावलीचा सण सुरू आहे, मात्र या गावामध्ये कुठल्याही घरावरती आकाशकंदील नाही आहे किंवा कुठं लाईट केले लाईटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आणि या ठिकाणचे नागरिक जे आहेत, या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहेत, हे परेशानीमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. <clears throat> जवळजवळ एक महिना झालं ह्या घटनेला. मध्यरात्री बावीस तारखेला मध्यरात्री या ठिकाणी ही घटना घडली होती. या नदीचं पाणी गावामध्ये घुसलं होतं आणि पन्नास घरांमध्ये हे पाणी गेलं होतं. नागरिकांना आपला जीव वाचवून पळावं लागलं होतं मध्यरात्री. आणि आता दीपावलीचा सण सुरू आहे, मात्र या गावामध्ये नेमकं काय सुरू आहे हे आपण पाहूयात. आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत या ठिकाणचे. काय दीपावली सुरू आहे, तुमच्या गावात अतिवृष्टी झाली होती, पाणी
काय दीपावली साहेब,
काय केलेलं नाही, दिलेली आहे मदत, पण कायच काय आता काय स्वयंपाक करतो, भाकरी कालवून खातो, काय करू वाटाना, काय मन उघडू
आलं होतं, काय काय सुरू आहे आता तुमचं? हम्म
ते किटा दिलेल्या
सरी.
हम्म
लोकांनी
पहिले ते किटा दिलेले आहे तर तेच खातोच आपलं, तेच करतो, काय खातो, काय काय करू वाटाना.
बर,
दिवाळी यंदा म्हणजे मूडच नाही असं करायला.
हे घरांची पडझड झालेली आहे अशीच आहे.
हा, सगळे पडझड झाली, करू वाटाना काय, घराने बसू वाटाना, काय रांगोळ नाही कुठं, काय दिवा नाही कुठं, लाईट नाही, काहीच नाही.
हम्म उत्साह नाही आहे.
म्हणजे असं उल्हासच नाही, करावा खावा असं काहीच नाही इच्छा. उगा लेकरं बाळ आले चौकून मग करतो आणि खातो, नाही तर काय करूच वाटत नाही असं. पहिल्या काहीच नाही
दीपावलीचं काय सण म्हणजे काय गोडधोड
काही नाही,
नाही नाही काहीच
काय केलं का नाही?
काय नाही, काय नाही
नाही केलेलं अजून, अजून काहीच नाही केलेलं.
काहीच केलं नाही. मदत आली का
मदत आलेली आहे पण सरकाराची नाही अजून.
मदत आली.
आलेत पाच पाच हजार, पण ती काय अजून पडलेली नाही खात्यावर, नाहीत अजून पोचलेली.
तुम्हाला? पोचले नाहीत? बर, मग आता हे घरं वगैरे अशीच पडलेली आता.
हां, आता हे काय पडलेलं सगळं आहे, काय करू वाटना, काय काय हे तर हे करू वाटना, काय दिवे नाही तर काय नाही, रांगोळी नाही, काय आकाशी कंदील नाही.
हम्म म्हणजे सण जाणं काय विषयच नाही.
सण म्हणजे असं आहे म्हणून सण वाटतच नाही की सण आहे आणि हे करावा आणि खावा म्हणून असं विचारच नाही.
हे काय सण आहे होय आता? आमचं सगळं
हम्म हम्म
हा हा, वाटलं झालं सगळं,
वाटोळं झालंय, कशाचं सण आहे?
हम्म हम्म
पाण्याने सगळं क- वाहून गेले, धान्य गेलं,
हम्म
पांघुरं चिरगुटं गेले, काय घरातल्या भलत्या लुसकानी होऊन गेल्या.
हम्म
पाणी एक वाजता पाणी आल्यालं, पाऊस वरनं लेकरं बाळं बाहेर बी काढा येईना पावसामुळं.
काय करूच वाटत नाही,
आणि अं, बाहेर काढायला होतं पाऊस आहे नाही, घरात बसावं तर पाणी आलंय.
पळता बी ना वाहून जातंय.
जीव जातो.
पाव लेकरं बाळं तशीच वडीत वडीत काढली.
आता दीपावलीचा सण सुरू आहे, काय काय
कुठला सण आता साहेब आम्हाला लोकांनी किटा दिलेले भात काय काय करून खातोत आम्ही.
नाही खात होत आपलं काय काय
कशाच काय सण वार आहे आता आम्हाला?
काहीच नाही आहे.
काहीच नाही.
काय नाही, काय नाही केलं.
आता ही पडलेली घरं ही कधी बांधायची, कसं करायचं?
आता हे कशी बांधणार आमच्यावर काय आहे बांधायला गरीबावानी?
कशाचे बांधा, कसं बांध,
आता काय सगळं वाहून गेलंय आणि
काय आता आम्ही गरीब पहिल्या पहिल्यापासून केलं.
हम्म
घरं कशी बांधणार आम्ही?
का हाय का द्यायला आमच्याजवळ पैसा काढ का घर कसे बांधावं, असे झोपड्यात उभा राहिलो तो आम्ही.
आता हाय तसं आमचे घर असते ना, आता काय बांधावं तर कसे बांधावं?
हा काय करायला हा पैसा काढ काय का काय
आधीच आपलं चांगलं असतं तर चांगली नसती का घरं बांधली?
मदत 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 मिळायला पाहिजे का आणखी?
मदत काय मिळाली नाही, काय नाही, मदत मिळाली पाहिजे.
काय नाही, दहा हजार रुपये आले तर पाच हजार रुपये खाते, पाच हजार अजून काहीच नाही त्या खात्यावर, काय नाही अजून आम्हाला,
दिले चार पाच हजार रुपये आम्हाला एक चक, तेवढंच आहे, काय नाही मग मदत नाही ना फेदत नाही, काय घराचं नाही ना दाराचं नाही.
काय नाही
चार पाच हजार रुपये कुठं कशाला गेले त्याचं काही नाही आणि कशाची मदत आहे, उगं नादी लावल्याने केलं आम्हाला.
आम्हाला तर मिळलेच नाही अजून. हा
अशी परिस्थिती आहे.
हा.
तुम्ही कुठले, इथलेच का?
हा, ग- हे सरपंच आहेत की गावचे
काय परिस्थिती आहे दीपावलीची?
अ, दीपावलीची सध्या आता सगळे पुराच्या पाण्यामुळं गावातील बरेचसे पन्नास साठ घरं उद्ध्वस्त झालेले आहेत.
हम्म
त्यांचे खायचे राहायचे सर्व भांडे सर्व अ, वाहून गेलेले आहेत.
हम्म
तर असे छोटे मोठे असे तुम म्हणजे शासकीय नाही, आपल्या छोट्या शेतकरी ब बरेच गावचे गोळा करून घेऊन आपल्याला थोडं थोडंसं अ, दीपावलीचं साहित्य घेऊन येतात तेवढंच.
देतात.
तेवढं तुम्ही किट
हं.
हा, गण्या गोटा येतात तेवढंच
किट किट वाटप होतंय
हां, किट वाटप होती, त्याच्या व्यतिरिक्त सरकारची काही मदत नाही.
खात होता,
की पंचनामे पंचनामे हे सर्व करून गेलेत, पण पंचनामा कुठलाही आणखीन काही त्याच्यावर ग-
आणि त्याच्यावर आता दीपावली सुरू आहे.
सिद्ध झालं
विचार नाही केलेला नाही त्यांनी, किंवा अशी मदत कुणाच्या खात्यावर टाकलेलं नाही, किंवा तुम्हाला असं आश्वासन दिलेलं नाही की त्यांनी तुम्हाला आम्ही घरं बांधून देतो, असं काही सरकारने आणि कोणचीही अ, ठोक क- कारवाई आणि घेतली केलेली नाही.
किंवा जागा देतो असं काहीच नाही आम्हाला.
अच्छा, ही अशी एकंदरीत जर आपण पाहिलं तर ह्या लाखी गावामध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. सगळी घरं जी आहेत या ठिकाणची हे पडलेली, आत्ताही आपल्याला चित्र तसंच दिसतंय. दीपावली सुरू आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सणा दीपावलीचा सण हा मोठा असतो, मात्र ह्या सणात सुद्धा या गावावर म्हणजे संकटच आप असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासमोर आपल्याबरोबर अनेक महिला आहेत या ठिकाणी. मावशी, दीपावली आहे, काय सुरू आहे तुमचं? दीपावली सुरू आहे का?
कशाच्या दिपाळ्या काय नाही अजून, घरामध्ये बाजार नाही, काय नाही, पाहुणे रावळे आणते त्याच्यावरच आम्ही भागितो.
हम्म बर, म्हणजे किट वगैरे येतात ते?
हां, की ठी असं येतं त्याच्यावरच भागितात ना.
हां,
पाहुणे रावळे आणतात कवा सण हे करून उली उली, त्यांचं तरी किती दिवस खावा.
हम्म
सरकारची मदत काहीच नाही आम्हाला अजून.
मदत मिळायला पाहिजे.
मदत मिळायला पाहिजे, कुठेतरी जागा द्यायला पाहिजे आम्हाला, घर बांधून द्यावं कुणीतरी, असं आमची इच्छा आहे.
हे घर पडलेले वगैरे तसंच आहे सगळे.
हे काय बघा ना, इटा हे सगळं इकडे तसंच पडलेलं आहे, जागा सुद्धा नाही नीटनाट, नीट नदीच पडली आमच्या घरावर.
हम्म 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 आता दीपावलीचं काय काय केलं तुम्ही?
आता काय केलं नाही दिपाळीचं, असं तुम्ही सारख्याने आणलेलं हे केलेलंच खातो, पाहुण्या रावण्याने आणलेलंच.
बर, घरावर कुठले आकाश कंदील पण दिसत नाहीये तुमच्या?
काय नाही दिसलं का कुठं तुम्हाला घरावर? काही सुद्धा नाही आमच्या घरावर, काहीच नाही.
काहीच नाही. मदतीची अपेक्षा आहे तुम्हाला.
मदतीचा अपेक्षा आम्हाला, दुसरं काय नाही.
ठीक. ह्या गावामध्ये जवळजवळ पन्नास घरामध्ये पाणी गेलं होतं आणि काही नदीच्या कडाची घरं तर जी आहेत ती अक्षरशः वाहूनच गेली होती. जर आपण पाहिलं तर या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये दीपावलीचा सण जी आहे ती साजरा केलेला नाही. अशीच परिस्थिती सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. घरं पडलेली आहेत त्याच परिस्थितीत आपल्याला दिसतात आणि स जी या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत ती आर्थिक संकटात सापडलेले आहेत. त्यांना दीपावली साजरी कशी करायची हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे आणि त्यांना मदतीची अपेक्षा आहे, मात्र सरकारकडून मदत त्यांना काही आहे जेवढी पाहिजे तेवढी मदत मिळालेली नाही आहे. काका, तुमचं घर कुठं आहे? हा, पडलंय का सगळं? हां, इकडे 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 माझ्याकडे या, हे तुम्ही या. हे ही तुमचं घर आहे ना? हां, काय दीपावली सुरू आहे, काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती आहे, असं येतं असं तेच खात होतं, काय दिलं ते दिलं.
हां,
काय करायचं, पा कपडे अंगावरले तेवढे राहिले होते सगळे, भांडी बासनं पत्रे गेले, काही बॅलर गेले, ज्वारी पाच चार पाच पट कट्टे होते ते गेले, गहू गेले दोन कट्टे.
हम्म, बर. दीपावलीचं कसं केलंय, काय केलं का घरी दीपावली गोडधोड काय असतं ते केलं का काही?
कुठलं काय करायला, असं आलेलंच खात होतं ना काय.
हां, सगळ्याच्या घरची अशीच परिस्थिती आहे.
हो हो, सगळेच.
आता काय अपेक्षा आहे?
तर काय अपेक्षा, आमच्या घराचं काहीतरी करावं आमचं असं म्हणणं आहे, बांधून देणं किंवा काहीतरी मदत करावी.
हां, दीपावलीचा उत्साह काही नाही आहे.
नाही नाही.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर ह्या परंडा तालुक्यामधील लाखी गावामध्ये पन्नास घरांमध्ये पाणी गेलं होतं आणि या नदीच्या कडेची जी घरं आहेत हे अक्षरशः वाहून गेली होती, आपण आता पाहिले. आणि या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत ते मदतीच्या अपेक्षित असलेले, म्हणजे मदतीची अपेक्षा त्यांना असलेले आपल्याला पाहायला मिळते. Shriram Kshirsagar, T V nine Marathi, Dharashiv, Paranda.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.